मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती.
प्रथम पुण्यस्मरण. पवित्र तुमची स्मृती, अनंत तुमची माया, नित्य असू द्या आमच्यावरती अखंड तुमची छाया. टेंभू योजनेचे जनक, गोरगरिबांचे कैवारी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय श्री शिवाजीराव चव्हाण कुटुंब प्रमुख, माननीय श्री विश्वास दळवी संस्थापक चेअरमन, माननीय श्री गणेश कुमार राक्षे चेअरमन, माननीय श्री राजाराम मदने व्हाईस चेअरमन, सदस्य माननीय शशिकांत मदने, माननीय जालिंदर गमरे, माननीय अशफाक हुजरे, माननीय बाळासाहेब जाधव, माननीय महेंद्रकुमार सावंत, माननीय प्रसाद नलवडे, माननीय अरुण फुले, माननीय भारत खिलारी, माननीय प्रमोद लोंढे, माननीय अनिल भोंगाळे, माननीय रवींद्र कदम, श्रीमती शांता दास, सौ अश्विनी कोळी, सर्व सभासद व कर्मचारी वर्ग, खानापूर तालुका आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित VITA, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.